नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख.
विजयराव भांबळेजी, प्रेक्षाताई विजयराव भांबळे बोराडे, श्रीमती मनीषाताई केंद्रे, विश्वनाथ राठोड, साबिया बेगम कपिल फारुखी, बाळासाहेब भांबळे, अजयराव चौधरी, राजेंद्र काका लहाने, रामराव उबाळे, सुधाकर रोकडे, शरदराव अंबुरे, चंद्रकांत गाडेकर, गणेशराव इलग, मधुकरराव भवाळे, अभिनय राऊत, मुरलीधर मते, बाळासाहेब रोडगे, विठ्ठलराव घोगरे, रामेश्वर जावळे, पुरुषोत्तम पावडे, हबप कैलास महाराज देशमुख चारठणकर, खंडेराव आघाव, प्रकाशराव मुळे, विजयराव खिस्ते, बालाजी शिंदे, बाळासाहेब काजळे, वसंतराव राठोड, गोरख भालेराव, आनंद डोईफोडे, मनोहर डोईफोडे, आमचे शेख इस्लाम, शेख सलीम, शहीद बेग मिर्झा, अहमद बागवान, दत्तराव काळे, दलमीर पठाण, शामराव मते, शोएब जानिमिया, संजय उर्फ बंटी निकाळजे, शौकत खान पठाण, रघुनाथ बागल, नंदकुमार अंबुरे, विश्वंभर पवार, सुदाम नितन नवरे, अप्पासाहेब ईख, शरद आकात, अनिल बर्डे, आशाताई खिलारे, निर्मलाताई लिपणे, अभिलाष राऊत, अविनाश मस्के, सचिन बोबडे, खयूम कादरी, प्रवीण चव्हाण.
विजय भांबळे आज सांगतो तुम्हाला, देऊन घ्या पत्रकार मंडळी, जोपर्यंत विजय भांबळेच्या श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत शरदरावजी पवार साहेबाला अजिबात मी सोडणार नाही. ही हेडिंग बातमी उद्या. विजय भांबळे आज सांगतो तुम्हाला, देऊन घ्या पत्रकार मंडळी, जोपर्यंत विजय भांबळेच्या श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत शरदरावजी पवार साहेबाला अजिबात मी सोडणार नाही. ही हेडिंग बातमी उद्या.